नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात CL माझा.
महाराष्ट्र, कर्नाटक व अन्य राज्यातील लाखो भाविकांच्या उपस्थितीत ज्योतिबाच्या नावानं चांगभलच्या अखंड गजरात व भक्तिमय वातावरणात ज्योतिबाचा पहिला खेटा पार पडलाय. यावेळी महाभिषेक, महापोशाख, धार्मिक विधी, महाआरती, नैवेद्य, धुपारती व गुलाल खोबऱ्याच्या उधळणीत पालखी सोहळा पार पडला. ज्योतिबाचा पहिला खेटा असल्यानं दरवर्षी दर्शनासाठी गर्दी होते. मंदिरात प्रवेश करताना चेंगराचेंगरी होते, त्यामुळे वृद्धांसह लहान मुलं, महिलांचे हाल होतात. यावेळी देवस्थान समितीचे कर्मचारी आणि पोलीस यंत्रणेच्या मदतीनं मुख्य मंदिरात प्रवेश करताना महिलांची तसेच पुरुषांची वेगवेगळ्या रांग केल्यामुळे सर्वांना दर्शन मिळण्यास मदत झाली आहे. पहिल्या खेट्यानिमित्त लाखो भाविकांनी डोंगरावर श्रींच्या दर्शनासाठी गर्दी केली होती. पहिल्या खेट्यानिमित्त ज्योतिबाची खडी आकर्षक सुवर्णालंकारात महापूजा बांधली होती. ही पूजा पुजारी यश भंडारी, अजित भंडारी, देवदास भोरे, विजय भंडारी, दगडू भंडारी, उत्तम भेवदरणे, गणेश दादरणे, अजित भोर, अरुण मिटके, गणेश बुणे यांनी, तर नंदी महादेव, चोपडाई, काळभैरव, यमाईची महापूजा स्वप्नील दादरणे, रामदास शिंगे, तुषार झुगर, केदार शिंगे, कैलास ठाकरे यांनी बांधली होती. दरम्यान परंपरेनुसार महाराष्ट्र, कर्नाटकासह इतर राज्यातील भाविक श्रींच्या दर्शनासाठी दाखल झाले होते. पहाटे 3 वाजल्यापासून कुशिरे, पोहाळे, गिरोली, केरले, वारणा, वाघबीळ परिसरातून वाट काढत ज्योतिबा डोंगरावर भाविक पोहोचले. त्यामुळे मंदिर व परिसरात भाविकांची प्रचंड गर्दी झाली होती. दरम्यान पहाटे 4 वाजता महाघंटा वाजून श्रींच्या मंदिराचे दरवाजे उघडण्यात आले. त्यानंतर ज्योतिबाची पाद्यपूजा व काकड आरती करण्यात आली. त्यानंतर ज्योतिबाबरोबर नंदी महादेव, चोपडाई, काळभैरव, यमाई, दत्त, रामलिंग या देवांना महाभिषेक घालून आकर्षक पूजा महापूजा बांधण्यात आली. देवसेवक, हुद्देवाले, कंचाळवादक, डवरी, ढोली, म्हालदार, चोपदार, पुजारी, देवस्थान समिती अधिकारी धैर्यशील तिवले व सिंधिया ग्वाल्हेर देवस्थान समितीचे अधिकारी अजित झुगर व कर्मचारी लव्याजम्यासह पालखी सोहळा मंदिर प्रदक्षिणेसाठी निघाले. मंदिर प्रदक्षिणा घालून पालखी आली. यावेळी तिथं म्हालदार, ढोली, डवरी यांचा धार्मिक विधी, मंत्रोच्चार, ओव्या झाल्यानंतर तोफेची सलामी देऊन पालखी मंडपात आणण्यात आली. यावेळी ज्योतिबा डोंगरावर कोडोली पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास कोडक यांच्या मार्गदर्शनाखाली चोख बंदोबस्त तैनात केला होता.